कणकवली पंचायत समिती येथे कणकवली मतदारसंघातील सर्व ग्रामसेवक व सरपंच यांची राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेची आमदार नितेश राणे यांनी आढावा सभा घेतली. या सभेत आमदार राणे म्हणाले, माझ्या मतदारसंघात जे कोणी लाडकी बहीण योजनेसाठी सर्वोत्कृष्ट काम करून जास्तीत जास्त फॉर्म भरतील त्या पहिल्या क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला माझ्याकडून 25 लाखाचा विकास निधी आणि दुसऱ्या क्रमांकाला 15 लाखाचा विकास निधी तर तिसऱ्या क्रमांकाला 10 लाखाचा विकास निधी देण्यात येणार आहे. माझ्या या पाठीमागचा उद्देश गावातील सर्व महिलांनापर्यंत ही लाडकी बहीण योजना पोचवून गावाचा विकास करण्याचा आहे, म्हणून मी ही घोषणा केली आहे. यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गट विकास अधिकारी अरुण चव्हाण, प्रांत अधिकारी कातकर आदी मान्यवर उपस्थित होते.
देवगडमधून आला की ते एडिट बटन काहीतरी दाबलं जात नाही, असा अनुभव तुम्हाला येतोय का? की नाही येत? ऑनलाईन करताना ठीक आहे, मग कदाचित इथे व्यवस्थित होत असेल. म्हणजे ओव्हरऑल परिस्थिती कणकवलीची बरं आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त लक्ष घालावं अशी माझी अपेक्षा आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितले की 100% अंमलबजावणीची मला प्रयत्न माझा आहे की इथे जसं आता दिलीपजींनी सांगितलं की 5च राहिलेले आहेत, तसं एक 3, 3.5, 3682 लोकांचा अजून उरलेला आहे. ते आपण सगळ्या जणांनी लक्ष घातलं तर 100% कणकवली तालुका किंवा किमान 98% तरी होईल अशी परिस्थिती आता तरी दिसते आहे. आता काल जसं मी प्रोत्साहनच्या दृष्टिकोनातून काही एक गोष्ट मी देवगडही केलेली, पण मी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून की माझी अपेक्षा आहे की ही योजना माझ्या मतदारसंघामध्ये चांगल्यातले चांगली राबावी. जेव्हा मुख्यमंत्री साहेब आणि सरकार पातळीवर जेव्हा ह्या योजनेचा आढावा घेतील तेव्हा ह्या कुठल्या मतदारसंघामध्ये ही योजना 100% अंमलबजावणी झाली तेव्हा माझी अपेक्षा आहे की पहिल्या 3 क्रमांकामध्ये तरी आमचा कणकवली देवगड वैभववाडी यावा. तर घोषणा ऐकण्याच्या अगोदरच तुम्ही टाळ्या मारा की माझं काम सोपं आहे, तर माझे पैसे वाचतील, ठीक आहे, पण निधी वाचेल माझी. पण तरीही एकंदरीत प्रोत्साहनच्या दृष्टिकोनातून मी काल देवगडमध्ये ही घोषणा केली, आपल्याला समोर ही करतो की जे फायनल जी यादी येईल, म्हणजे जसं प्रांत काटकरजींनी सांगितलं की विधानसभेनिहाय एक कमिटी तयार होते आहे, 3 अशासकीय सदस्य आहेत आणि उर्वरित शासकीय सदस्य आहेत आणि कदाचित पालकमंत्री साहेब प्रमुख आहेत किंवा मी प्रमुख आहे त्याला, तर ती कमिटीच्या समोर जी लिस्ट फायनल होईल आणि त्या फायनल यादीमध्ये कणकवली तालुक्यामध्ये जे काही गाव जी गाव गाव पहिल्या क्रमांकावर असेल, दुसऱ्यावर असेल, म्हणजे लाभार्थीच्या संख्येने जे सर्वात जास्त लाभार्थी तयार करतील तर त्यांना माझ्या वतीने 25 लाखाची विकास निधी मी का जाहीर करतो.
दुसऱ्या क्रमांकाचे जे असतील तर त्यांना 15 लाखाची विकास निधी माझ्याकडून असेल आणि तिसऱ्या क्रमांकाची जे असतील तर त्यांना 10 लाखाची विकास निधी ही माझ्याकडून मी जाहीर करतोय. म्हणजे आता तुम्ही ज्या स्पीडनी चाललेला आहात तर मला असं वाटतं की एक क्रमांकावर फार चढाओढ होईल अशी परिस्थिती इथे दिसते. पण ही चांगली बाब आहे, कारण का चांगल्या गोष्टीमध्ये स्पर्धा झालीच पाहिजे आणि सकारात्मक गोष्टीमध्ये स्पर्धा झालीच पाहिजे, जेणेकरून जनतेचा फायदा होईल, माता भगिनींचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आपल्या मतदारसंघाची खासियत अशी आहे की आपल्या इकडे महिलांची लोकसंख्या जास्त आहे. 1,14,000 महिलांची लोकसंख्या आहे आणि 1,12,000 पुरुषांची लोकसंख्या आहे. म्हणून इथे जास्तीत जास्त महिलांचा लाभार्थी वाढावं, म्हणजे माता भगिनींची लाभार्थी आपण वाढवावं अशा पद्धतीचा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. आपण सगळेजण जे काही मेहनत करताय हे निश्चित पद्धतीने आपलं सगळ्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करतो. आणि परत एकदा 15 दिवसांनी एक आपण छोटीशी अशी एक आढावा बैठक घेऊ, जेणेकरून 15 दिवसानंतर जी काय परिस्थिती असेल, जे काय आपल्याला प्रश्न असतील त्यालाही उत्तर देण्यासाठी सरकार म्हणून, प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण तयार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सगळ्यांना आल्याबद्दल मी मनापासून आपले अभिनंदन धन्यवाद देतो. प्रशासन म्हणजे आपले काटकरजी प्रांतजी असतील, तहसीलदार, BDO म्हणजे महिला बाल कल्याणचे अधिकारी, सगळ्या जणांचंही मी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय.